नीट काढ, मोडून काढू नको. तुटायला लागली. गाईच्या शेणाच्या ना ते गौऱ्या लावलेल्या आहेत देवाच्या तिथं ना, कापूर ह्याच्यावर तूप टाकायचं मी रोज. हा लागतात ना मला गाईच्या शेणाच्या इथे. थोडासा ना भिजल्या त्यामुळे तसं व्हायला लागले. पुन्हा ठेवल्या होत्या, कुठून निघत असला तर राहू दे अक्षर. आणि गरम तर एवढं व्हायला लागलं ना आज, पाऊस येतोय का काय कुणास ठाऊक. आणि मामा आले त्यांचे, त्यांना चपाती खात नाही, त्यांना भाकरी लागते म्हणल्यावर म्हणलं आता बाजरी पण होती त्या दिवशी, त्या गिरजा काकू त्यांनी चोपडीतल्या दिलती ना, ती अजून दळून आणलीच नव्हती. आता काहीतरी निमित्त त्याला दळून आणायला मुहूर्त लागला. आणि मामा कसं चपाती जास्त त्यांना नाही आवडत, म्हणून म्हणलं आता बाजरी दळावी, आपलं काय सॉरी निवडावी, दळून आणतील मी आता. मग भाकरी संध्याकाळी करायच्या. आता बाजरी घेते मी निवडून. आणि अनुचं तिथं कसं चाललंय ते भरू देना झालं अक्षरला. कपडे सुकले होती तेवढे ठेवले घड्या घालून. आता बाजरी निवडून घेते पटकन. तर यांचे मामा आले दुपारी, तर त्यांनी केळी आणलेत अनुसाठी आणि कणसं आणल्यात त्यांच्या शेतातली, कैरी आणल्यात दोन, आणि ह्याच्यात तुरीची डाळ आहे त्यांच्या रानातली झालेली आहे वाटतं, देशी आपली छान अशी. थांब डाळ आहे ग, ठेव तुरीची डाळ. आणि ह्यात ना देशी मटकीची डाळ आणली बघ. <laughs> मामा सगळे एवढे यांचे घेऊन आले. आता चाललंय माझा स्वयंपाक. तर मग चपाती ते जास्त खात नाहीत ना, नको वाटते त्यांना, भाकर भाकरी आवडते म्हणून आणले आता दळून बाजरीचं. आता बाजरीची भाकरी करते. आणि चुलीवरच केलंय आज, सांडग्याची भाजी पण केली, भाकरी पण चुलीवरच करणार आहे. आणि असा बेत आहे आजचा. आणि ह्या कैऱ्यातून आणल्यात, ह्याचं आता झटपट होणार ना लोणचं करणार आहे. छान लागतं ह्याचं लोणचं. अनुचं कसं चाललंय मध्ये मध्ये. आणि ते माळा दे का काल ना पंढरपुरात ना देवाला माळा घेतलेल्या होत्या, ही काय पुढंच आहे.
पण माळा दाखवायच्या राहिल्याच माझ्या, दुसरं काय खरेदी लय केलीच नाही. काय ऊन इतकं लागत होतं ना, नको नको झालं, त्यामुळे ना एवढ्या माळा आणल्या होत्या मी. त्या चार आणल्यात बघा दहा दहा रुपयाला. तरी पण जरा मला मोठ्याच मिळाल्या, लहान हव्या होत्या खरं तर, पण आता जाऊ दे म्हणलं काय. अं, फिरलो असतो ना इकडं तिकडं, अजून बघितले असतं तर मिळाल्या असत्या. बस सुधी म्हणलं अदलून बदलून घालायच्या. त्या चार आणल्यात, परत आणखीन गेली की जराशा लहान मधल्या आणते आता. दुसरं काय सुद्धा घेतलं नाही तिथे सोनारात पण, दुसरं काय खरेदी केली नाही. आणि पंढरपुरात पण एवढंच घेतलं. छाप घ्यायचे होते मला, ते छोटे छोटे असतात ना, अं, लक्ष्मीची पावलांचे वगैरे असे कमळाचे, पण नाहीच घेतलंच नाही, आलो तसंच. आता नंतर कधी तर गेल्यावर घेईन. अगं बास की <laughs> आता ना घातलेच नाहीत अजून मी, त्याला जरा गाठ मारून घालावी म्हणलं, थोडे मोठे होते, बघू आता उद्याच्याला घालेन. तर आता स्वयंपाक घेते करून, भाकरी वगैरे. आणि आज मी गेले होते दवाखान्यात पण. छान आहेत ना, दहा दहा रुपयाला आपल्या, मस्त आहे. चल आता भाकरी करूया. भाजी फोडणी टाकली सांडग्याची, दाखवते उद्या पण घालूया देवाला. सांडग्याची भाजी ना टाकली फोडणी, आता भाजी शिजली की मग भाकरी करून घ्यायच्या. भाकरी लागली मी करायला आता बघा. आणि थोडं थोडं ना पाऊस अगदी थोडंसं आता टिपकं यायला लागले, आला तर मग पाऊस थांबवायचं आणि आत गॅसवर करायचं. तर एक झाली बघा, एक तव्यात आहे आणि एक झाली तयार. तर आता मी भाकरी घेते करून, भाजी पण आपली झाली तयार. काय झालं ओरडाय? जाळ छान लागलाय है ना? होय आणि हम्म आणि लागले भाकरी करायला.
बघू तुझी चपाती. छान छान भाजायचे.
चांगलं
थांब बस.
तयार झाला आपला नाश्ता, गरमागरम शेवायचा उपीट.
हा ठीक आहे.
काय
जेवायची तू
काय नाही एवढंच केलं असेल मला नाश्ते नाही म्हणलं तोंडाला बी लावू येत नाही माझ्या.
असू दे की. हा ते हे ना तोंड आले ना.
हम्म.
देवपूजा आपली झाली मस्त अशी. नवीन आणलेले माळा पण देवाला घातलेत. हे बघा अन्नपूर्णेला घातले, भैरवनाथाला घातले.
हे मी काढलेले रांगोळ्याचे.
काय खाते अनु? आ कसं खायला लागले ना आंबा अनु? हम्म सगळं तोंड भरवून खायचं चालू आहे. छान आहे का? मस्त आहे का? गोड गोड. हम्म
मिमी.
तर संध्याकाळचे पाच वाजलेत बघा. आणि मगाशी ना जेवण वगैरे करून मामा गेले दोन अडीच वाजता. जेवण झालं, थांबा म्हटलं होतं त्यांना, ऊन खाली झाल्यावर जावा, पण घरून फोन यायला लागल्यावर मामींचा फोन येत होता सारखा, म्हणल्यावर मग जातो म्हणले आणि गेले. आणि मामाने येताना ही मटकी आणली होती, साला सकट होती ती, ती पाकडून चाळून आता हे बघा त्याचा कचरा भरपूर साल निघाली ती. म्हटलं स्वच्छ करून ठेवावं. कसं होतंय कधी पण आपल्याला मटकी डाळीचा डाळ कांदा म्हणा किंवा आमटी म्हणा आपलं करायला येते. आता उन्हाळ्यात भाजीपाला जरा टंचाई असते तर आपल्याला पटकन काहीतरी करता येते. आणि मटकी डाळीचा डाळ कांदा तर प्रवासात वगैरे न्यायला किंवा घरी सुद्धा खायला ना खूप असा छान लागतो. तर मी डाळ कांदा पण करते, बघू कधी तर डाळ कांदा आमटी करायला होते आपलं. आणि तूर डाळ दिली ती मात्र एकदम स्वच्छ क्लीन आहे. आणि ही डाळी तेवढी साला सकट होती, म्हणलं आता थोडंसं ते कचरा सगळा स्वच्छ केला, निवडून वगैरे ठेवते, आपल्याला इमर्जन्सीला वापरायला येते. आणि अक्षुनी काय ते आपलं अनु पण झोपली आता.
मगासपासून खेळली होती ना, आता संध्याकाळच्या वेळेला झोपली. आणि काल रात्री ना जेवण वगैरे सांडग्याची भाजी केली होती, भाकरी मामांसाठी केल्या, चपाती आमच्यासाठी केल्या होत्या. आणि नंतर जेवण वगैरे वाढलं त्यावेळेला शूटिंग काहीच करता काय म्हणजे काहीच आलं नाही. का तर इतका पाऊस जी चालू झाला होता, मुसळधार काल पाऊस झाला, खूप उशीर पाऊस चालू झाला. आणि जसं पाऊस चालू झाला तशी लाईट जी गेली, लाईट परत कधी आली ते सुद्धा कळालं नाही. आमची जेवण वगैरे झाली, सगळं आवरलं, भांडी सुद्धा मी घासली नाही, तशीच नेऊन ठेवली. आणि आम्ही झोपलो आणि गार हवा सुटली होती, त्यामुळे काय गरम झालं नाही काय नाही, लाईट नव्हती, तसंच झोपी गेलो. त्यामुळे काय काल किती मी ठरवलं होतं पण सगळं लाईट नसल्यामुळे प्रॉब्लेम झाला शूट करायचा, राहूनच गेला. आणि मगाशी पण मामा जाताना परत सरबत वगैरे त्यांना करत बसले, त्यांना ना तोंड खूप आलं होतं, मग सब्जा बी घालून म्हणजे चहा नकोच म्हणायला लागले, मग म्हणजे सरबत करावं, सब्जा बीचा सरबत केला, आपलं थंड असतंय ना. आणि मग ते गेले ते गडबडीत मगाशी पण काय माझं राहिलं शूट करायचं. अनु एक रडत होती, अनुला जायचं होतं ना, मग जाताना मग अनुला पण घेऊन गेले मामाला सोडवायला जाताना, एसटीला बसवलं मामांना, मग आले मग आम्ही. म्हणलं आता ही निवडून ठेवूया परत आणि संध्याकाळचं रोज आता लाईटचा प्रॉब्लेम, पाऊस येतोय काय होतंय असं होतंय, म्हणलं आता काम आवरून ठेवावे. तर ना मगाशी मी भाकरी केल्या आणि आता हे पुरी म्हणायला लागले, थोड्याशा पुऱ्या करूया म्हणून. त्यांना पुरी आणि आमरस खायची, सकाळीच आमरस केलेला होता तो शिल्लक राहिलेला आहे, ते म्हणून एक एवढीशीच कणिक मळले मी पुऱ्या करायसाठी. तर ना ह्या कणकीमध्ये ना थोडासा रवा घातला होता, भिजवून ठेवली होती थोडा वेळ, पंधरा वीस मिनिटं. आणि आता पुऱ्या करून घेणार आहे मी. जास्त काही नाही, थोडंच आहे, त्यामुळे मी एक एक गोळ्याच्या ना करून मग तळणार आहे. तसंही केलं तरी चालतंय, किंवा असे गोल मोठी लाटून आपण वाटीनं वगैरे किंवा आपल्या डब्याचं झाकण वगैरे असतं ना छोटं, त्याला असं पाडलं तरी पण कसं होतं एकसारखे मग येतात. मी आता असेच ना करून घेते. तेल तापले की मग टाकायचं. हात धुवून आलीस का तू? ए पडशील पडशील, अगो पडशील की. हे बघा कशा टमाटर फुगलेत आपल्या पुऱ्या. हो काय झालंय?
काय पाहिजे तुला? फुगल्यामुळे थोडं काट कच्चे राहतात, त्यामुळे असे तळते मी.
थांब जरा, थांब की.
दे काय कणिक पाहिजे काय तिला?
कणिक पाहिजे देऊ तिला, घ्यायचंय तिला, बघायचंय. थांब तिला पुरी दाखवते. तू फुगलेली पुरी का ना बघ ना.
हम्म, थांब. कलर बघा किती छान आलाय ना सोनेरी. हा ठेवा. मैदा वगैरे काही घेतला नाही मी, फक्त ना गव्हाचं पीठ आणि अगदी थोडासा रवा घातलाय त्यात आणि मीठ घातलं, झालं. कशा टमटम फुगल्या बघा मस्तपैकी. तर अशा मी सगळ्या पुऱ्या ना तळून घेते. पाच सहा झाल्या पुऱ्या. काय वाजले? पाच सहा पुऱ्या झाल्यात बघा. आणि आणू बसली रस आणि पुऱ्या खायसाठी. टमटम फुगलेल्या मस्तपैकी अशा छान कुरकुरीत पुऱ्या आपल्या झालेल्या तयार. तर तुम्ही पण या सगळे खायला रस आणि पुरी. आणि ना कसं आहे, छान आहे का? आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.